नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेतर्फे भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरोजमाई एन डी पाटील, चेअरमन श्रीमती भारती चोपडे यांची माहिती. कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांची एकशे अडतीसावी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात येणार असल्याची माहिती कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीचे चेअरमन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांनी दिली. कर्मवीर अण्णांची जयंती संस्थेच्या वतीनं व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेनं सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचं निश्चित केलं आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच मान्य भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजमाई एन डी पाटील या भूषवणार आहेत. तर रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संस्थेचे vice chairman advocate S P Magdum यांनी दिली. हा सोहळा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, धामणी फळ market road, A B Patil English स्कूलजवळ, धामणी इथं संपन्न होणार आहे. या जयंतीनिमित्त संस्थेच्या वतीने विविध सामाजिक संस्था व व्यक्तींना मदतीचा धनादेश कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती कर्मवीर ट्रस्टचे अध्यक्ष श्री वसंतराव धुळापणा नवले यांनी दिली. संस्थेनं आर्थिक कार्याबरोबरच सामाजिक कार्यातही सतत भरीव योगदान दिलंय. दरवर्षी विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणीजनांचा सत्कार, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम संस्थेने राबवले. तसेच विद्यार्थी, खेळाडू, अनाथाश्रम, वृद्धाश्रम यांना मदत, अपंग पुनर्वसन व वृक्षारोपण, व्याख्यानांचं आयोजन यासाठी संस्थेनं नेहमीच मोलाची मदत केली आहे. नैसर्गिक आपत्तीवेळी कर्मवीर पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टनं सढळ हातानं मदत केली आहे. संस्थेचं कार्यक्षेत्र सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्हा असून विश्वासार्ह व नावाजलेल्या संस्थेमध्ये या संस्थेची गणना होते. संस्थेची एकूण ठेवी बाराशे पाच कोटी आहेत. संस्थेनं नऊशे एक्क्याऐंशी कोटींचं कर्ज वाटप केले. संस्थेचे वसूल भांडवल पन्नास कोटी वीस लाख असून संस्थेचा स्वनिधी एकशे पंचेचाळीस कोटी ऐंशी लाख इतका आहे. सभासद संख्या एकोणसत्तर हजार आहे. संस्था भक्कम आर्थिक पायावर उभी असून संस्थेनं तीनशे अकरा कोटी सत्तर लाख इतकी सुरक्षित गुंतवणूक केली आहे. संस्थेस सतत ऑडिट वर्ग अ आहे. सभासदांच्या हितासाठी संस्थेनं ठेवी कर्जाच्या विविध योजना राबवल्या आहेत. संस्था सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात चौसष्ट शाखांच्या माध्यमातून कार्यरत आहे. सर्व शाखा ऑनलाईन कोर बँकिंगनं जोडलेल्या आहेत. संस्थेत S M S banking, R T G S, NEFT, I M P S, locker सुविधा इत्यादी सुविधा देण्यात येत आहेत. आर्थिक क्षेत्रात एक विश्वासार्ह व नावाजलेली संस्था म्हणून कर्मवीर संस्था अग्रक्रमानं काम करते आहे. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यवाह डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील व संस्थेचे संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर अशोकअण्णा सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, ओके चौगुले नाना, डॉक्टर एस बी पाटील मोटके, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंद आखाडे, श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम आदी उपस्थित होते.
साजरी करणार आहोत. कर्मवीर अण्णांची जय जयंती संस्थेच्या वतीने व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षी संस्थेचे संस्थेने सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचे निश्चित केले आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोज सरोजमयी एन डी पाटील या भूषवणार आहेत, तर रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल, धामणी, फळ market road, A B Patil English स्कूलजवळ, इनाम धामणी येथे संपन्न होणार आहे. या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी ह्याच्यात लाभ घ्यावा व उपस्थित राहावे असे सांगून मी म्हणजे.
नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली ही संस्था एकूण पासष्ट शाखेच्या माध्यमातून काम करीत असून संस्थेच्या एकूण ठेवी हे बाराशे पाच कोटी इतके आहेत. संस्थेने जवळपास नऊशे एक्क्याऐंशी कोटी इतके कर्ज वाटप केले असून जवळपास विविध बँकेमध्ये तीनशे अकरा कोटीची गुंतवणूक देखील केलेली आहे. संस्थेचे एकूण सभासद हे एकोणसत्तर हजार असून संस्थेचे शेअर कॅपिटल आज रोजी एकावन्न कोटीच्या आसपास आहे. नजीकच्या काळात संस्थेने साठ कोटीचे उद्दिष्ट ठेवलेले आहे आणि येत्या दोन वर्षामध्ये शंभर कोटी शेअर कॅपिटल करण्याचं देखील उद्दिष्ट आहे. जवळपास संस्थेचे नवीन दोन शाखा रुई आणि उचगाव ह्या दिवाळीच्या आसपास सुरू करत आहोत. तर ह्या अलीकडच्या काळामध्ये आणि तीन शाखेला पण मंजुरी मिळालेली आहे. त्यामध्ये वारणा कोडोली येथे आहे, कराड येथे आहे आणि सांगली येथे अनेक शाखेला परमिशन मिळालेलं आहे. त्या शाखा देखील मार्चच्यात आम्ही नव्याने सुरू करत आहोत.
चॅरिटेबल ट्रस्ट या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम बावीस तारखेला होणार आहे. अण्णांची एकशे अडतीसावी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचा आमचा मानस आहे. या कार्यक्रमाला या कार्यक्रमाच्या दृष्टीनं जे जे आम्ही उपक्रम राबवतो त्या का कार्यक्रमाची मी खाली खालीलप्रमाणे विश्लेषण करतो. या संस्थेच्या क आर्थिक कार्यावर सामाजिक कार्यातही सतत योगदान दिले आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणीजनांचा सत्कार, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम संस्थेने राबवले आहे. तसेच विद्यार्थी, खेळाडू, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम यांना मदत, अपंग पुनर्वसन व वृक्षारोपण, व्याख्यानांचे आयोजन यासाठी संस्थेने नेहमी मोलांची मोल मोलाची मदत केली आहे. नैसर्गिक आपत्तीवेळी कर्मवीर पतसंस्था व कर्मचारी ट्रस्ट हे सरळ हाताने मदत करीत आहेत. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणे आम्ही साजरा करत असतो. नेहमीप्रमाणे सर्व लोकांनी, सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, त्याचप्रमाणे सल्लागार यांनी मोठ्या व प्रतिष्ठित व्यक्तींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करावा अशी सगळ्यांना नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.